संकल्प बोल के हम तो निकल पड़े हर द्वार खोल के.
पहिलं, मला घर बांधायचं आहे 2 BHK, दोन चाकी गाडी सुपर स्प्लेंडर घ्यायचे आहे. मला बायकोसाठी सोनं घ्यायचं आहे, आईसाठी सुंदर असं एक गंठण घ्यायचं आहे आणि माझ्याकडे असणारे 5 लाख रुपये कर्ज फेडणे आहे.
त्यांचं काय?
Super Splendor, two wheeler super Splendor घ्यायची.
म्हणजे माझं म्हणजे मी माझ्या काय ज्याला गरज आहे साहेब त्या गोष्टी आपल्या माणसाला मदत करू. काय करू? ते म्हणले का मला चार टाकायची आहे? त्यांनी गाडीचं नाव टाकले कुठली?
Super Splendor.
माझ्या स्वप्नातली गाडी म्हणजे 6 महिने दिली होतं मी, मला 6 तासाच्या आत गाडी मिळाली. आणि हे स्वप्न पूर्ण झालं, हे रामा ॲग्रोटेकमध्ये झालं.
तुमची सगळी स्वप्न रामायण बरोबर राहिली तर पूर्ण होऊ शकतात का?
होतात.
म्हणजे 6 महिन्याचं 6 तासात, 6 वर्षाचं 6 महिन्यात पूर्ण होऊ शकतं का नाही होऊ शकतं?
6 तासात. होऊ शकतं.
है रात की सुरंग भटकी है रोशनी, है छटपटा रही रोशनी. गगन कहे विजयी भव.